महावितरणामध्ये संदीप सुरेश पाटील यांची मुख्य अभियंता म्हणून नुकतीच सरळ सेवा भरती अंतर्गत निवड झाली आहे. त्यामुळे आगरी समाजामध्ये पहिल्यांदाच आणखी एक मानाचा तुरा मिळवला गेला आहे. आगरी समाजामध्ये पहिल्यांदाच मुख्य अभियंता होण्याचा मान मिळवल्यानं सर्व स्तरातनं त्यांचं अभिनंदन केलं जात आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या आहेत. संदीप सुरेश पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून महावितरणामध्ये काम करतायत आणि ते सतत महावितरणाच्या उन्नतीचा ध्यास घेऊन आपल्या कामामध्ये प्रामाणिकपणा ठेवून काम करतायत. महावितरणामध्ये काम करताना कधीकधी कठोर भूमिका सुद्धा त्यांनी घेतली आहे. महावितरणाकडनं त्यांनी आंतरराज्यीय पारेषण शुल्क निश्चित करण्यासाठी असलेल्या विद्युत नियमांमध्ये सुधारणा करण्यासाठी विशेष प्रयत्नही केलेत. त्यांच्यामुळे महावितरण कंपनीला अनेक कोटींचा दरमहा बचत होतीये. त्यांच्या ह्या कार्याची दखल घेत त्यांना तत्कालीन अध्यक्ष व आणि व्यवस्थाकी आणि व्यवस्थापकीय संचालक यांनी महावितरण कंपनीचा आर्थिक वर्ष दोन हजार अठरा एकोणीससाठी उत्कृष्टता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेलं आहे. संदीप पाटील हे अत्यंत हुशार, शांत, संयमी आणि अभ्यासू अभियंता म्हणून त्यांची ओळख आहे. संदीप पाटील हे रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील आहेत आणि वयाच्या पंचेचाळीसाव्या वयात त्यांनी हा मान मिळवला आहे. मुख्य अभियंता म्हणून निवड होण्यापूर्वी ते महावितरणमध्ये अधीक्षक अभियंता म्हणून कार्यरत होते. ते आगरी समाजातील महावितरणमध्ये काम करणारे पहिले अधीक्षक अभियंता सुद्धा आहेत.